दख्खनच्या पावन मातीत परिश्रमाचं पाणी आणि विद्वत्तेचं रंग मिसळून ही महाराष्ट्राची मंगल मूर्ती तयार झाली. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या या आधुनिक महाराष्ट्राने देशाला विचारांचा वारसा दिला. हा वारसा जपणाऱ्या आभाळ माणसांनी खऱ्या अर्थाने मंगलमय महाराष्ट्राची मूर्ती घडवली आणि श्री गणेशा केला एका नव्या युगाचा. अनेकांच्या बलिदानातून, त्यागातून आणि समर्पणातून घडलेली ही महाराष्ट्राची मंगलमूर्ती लाखो लोकांची स्वप्ने पूर्ण करत आज दिमाखात विराजमान आहे. अनेक थोरा मोठ्यांच्या स्पर्शाने तिला समृद्धीची नवी झळाळी मिळाली आहे. ही ओंकार स्वरूप महाराष्ट्र मूर्ती ज्या महात्म्यांनी घडवली, सांभाळली, ती जपणे आता माझी फक्त जबाबदारी नसून हे माझे आद्य कर्तव्य आहे. या मंगल देशाच्या मंगल मूर्तीचे निष्ठेने सेवा करताना माझे तन मन धन अर्पण करण्याची शक्ती मला या सर्वेश्वराने द्यावी. तिच्या सर्वस्वासाठी माझं अवघं आयुष्य कामी यावं. ही मूर्ती सर्वसामान्यांच्या आयुष्याची चेतना बनावी. तिच्या देवत्वाने युगांना जगण्याची प्रेरणा मिळावी. हे माझं आयुष्य, ही माझी पूजा, ही माझी तपस्या.